म्हणजे किती बी बारीक असून मोठा असून त्याला
एवढ्या एवढ्या उंची पण कुठं पण लावता येणार.
ते काय ऍडजस्टमेंट आहे.
ऍडजस्टमेंट काय कळालं मला.
घेऊन जावा. रोटी, भाकरी, ज्वारी काही पण बनवा त्याच्यावरती, मस्त छान आहे. 50 रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू. ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे, घेऊन जावा तुम्ही 50 रुपयामध्ये. रोटी चपाती आपल्या इकडे काय भेटणार नाही, तवा तो खूप छान आहे. आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल, घेऊन जावा तुम्ही 50 रुपये, फक्त 50 रुपये ओनली. मातीचा तवा फक्त 50 रुपयामध्ये आहे, घेऊन जावा. रोटी, भाकरी, ज्वारी काही पण बनवा त्याच्यावरती, मस्त छान आहे. 50 रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा, खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो कोल्हापूरमध्ये, कारण मला एक ट्रायपॉड घ्यायचा होता. म्हणजे एक ट्रायपॉड आहे माझ्याकडे, पण ज्यावेळी आपण रेसिपी शूट करतो ते बरोबर ते म्हणजे रेसिपी व्यवस्थित शूट करता येते, त्याच्यासाठी असा ट्रायपॉड घ्यायचा होता. तर 2-3 दुकानं फिरलो आम्ही. हा पण होता 200 रुपयाला, पण एवढा काही व्यवस्थित वाटला नाही तो, कारण नुसताच असं पाईप होती आणि व्यवस्थित काही वाटला नाही, म्हणून मग तो नाही घेतला. पहिल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, तो घेतलेला आहे. 400 रुपये सांगितलेलं, 400-450 रुपये त्यांनी 350 रुपयाला काही तर दिलेला आहे, जास्त काही कमी त्यांनी केलेलं नाही. आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या बॅक साईडला असं धान्याचं दुकान आहे, तिथं धान्य चांगले मिळतात.
हे पहा, हे सोयाबीन वडे आहे.
याला एक एक जण शाकाहारी मटणसुद्धा म्हणतात. खूप छान होते ही, 25 रुपये पावशेर, तिथूनच घेतले त्या दुकानातूनच. तसेच छोले तेवढे महाग आहेत, 30 रुपये पावशेर. त्यानंतर हा राजमा, राजमा पण 25 रुपये पावशेर. आणि हे फुलगे म्हणतात बघा काळे, ते पण 25 रुपये पावशेर. कसं होतं, ज्यावेळी भाजीला नसतं त्यावेळी असं काहीतरी बरं पडतं म्हणून घेऊन आलेले आहे मी तिथनं. आणि महानगरपालिकेच्या तिथं दुकान आहे, ते होलसेल रेटमध्ये सर्व काही मिळतात, त्यामुळं गेलेलं तर म्हटलं मग घेऊन येऊया.
इथं मिळते की रेडीमेड?
काय ते?
आयुर्वेदिक शॉपमध्ये.
तुमचं चेहरा लावलं आम्हाला काय मोबाईल ना काढायला लागणार.
आणि अंबाबाई मंदिरच्या दारात ह्या लेडीज उभारलेल्या बघा. तुमच्या चेहरा उजळण्यासाठी आयुर्वेदिक क्रीम मिळते, हे मिळतं, ते मिळतं असं सांगत तिथं मेडिकल आहे चला असं सांगत म्हणजे चला म्हणत होत्या. परवा मी प्रांजल शिंदे जे ब्लॉग चॅनल आहे त्या ताईंचा व्हिडिओ बघितलेला, सोनाली ताईंचा, तर त्यांच्या बाबतीत पण असाच प्रकार झालेला बघा. त्या काही तर ST स्टँडवर त्यांच्या बाबतीत असा प्रकार झालेला आणि जवळजवळ त्यांना म्हणजे हे घाला ते घाला ते घ्या हे घ्या असं करत खूप म्हणजे जास्त पैसे त्यांच्याकडनं उकळलेलं होतं. तर त्या लेडीज बघितल्या मला का नाही म्हणजे त्या आठवण आली, त्या व्हिडिओ मी त्यांचा बघितलेला ते आठवण आली मला की असं फसवेगिरी आपल्याबरोबर होऊ शकते, म्हणून मी शूट केले त्या बायकांना. तर सांगत होत्या मला आयुर्वेदिक मेडिकल आहे, इकडं चला तिकडं चला आणि आमचंच मेडिकल आहे, हे लावल्यावर ते होतं ते लावल्यावर हे होतं. मग मी शूट केल्यानंतर त्या लेडीज तिथं थांबल्याच नाहीत, त्या तिथून पळूनच गेल्या. अशी लोकं आपल्याला फसवत असतात, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण कधीही सतर्क राहिलं पाहिजे. माझ्या ते लगेच लक्षात आलं, त्यामुळे मी त्यांचं शूटिंग केलं. आणि मी कॅमेरा चालू केले केले त्या बायका अशा येडबडायला लागल्या, म्हणजे जास्त बोलनात पण व्यवस्थित, आणि त्या थांबल्याच नाही तिथून. मग त्यांनी पळच काढला. मी परत आले, ज्यावेळी मी गजरा आणण्यासाठी गेलेले आणि परत आले बघते तर त्या लेडीज तिथं नव्हत्या. म्हणजे अशी लोकं असतात स्टँडवर म्हणा किंवा असं मोठमोठ्या जे मंदिरं असतात तिथंही अशी लोकं असतात, त्यामुळे आपण सावध राहिलं पाहिजे. असं चला या विषयावर मी खूप बोलले, चला आपल्या व्हिडिओकडे वळूया. आज मी तुम्हाला रेसिपी छान अशी दाखवणार आहे कोथिंबीर वडी. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर जी कोथिंबीर आहे ती एकदम आपण बारीक चिरून घ्यायची. शक्यतो कोथिंबीर वडीला देठं कमी घ्यायची, कारण देठ जर तुम्ही घेतला तर ती वडी मिक्स होत नाही पिठामध्ये व्यवस्थित, त्यामुळे देठं शक्यतो कमी घ्यायची. पण आता इथं माझ्याजवळ निवडलेलीच होती कोथिंबीर देठांसकट, त्यामुळे मी ती व्यवस्थित बारीक अशी कट करून घेतलेली आहे. तर मी व्यवस्थित बारीक कट करून घेतला तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो देठही कमी असावी. आणि झटकेपट अशी ही रेसिपी होते. बाहेर न्यायला, कुठं ट्रिपला न्यायला किंवा असं खमंग काहीतरी खाऊ वाटलं किंवा आजारी घरात माणसं असली तर त्यांना काही चव लागत नसेल तरीसुद्धा ही कोथिंबीर वडी एकच नंबर लागते. त्यानंतर बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडासा ओवा असं हातानं मी चोळून टाकलेला आहे. यामध्ये हळद आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं. तुमच्याकडे धने जिरे पूड असली किंवा गरम मसाला असला तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, कारण एकदम अशी मग खमंग चटकदार अशी आपली वडी होते, कारण आपण गरम मसाला ते ॲड केला की त्या चवीत थोडीशी भर पडते, पण माझ्याजवळ काय नव्हता त्यामुळे मी काय घातलं नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित ते रबरबीत असं पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मध्यम साईजची अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. गुटळ्या मात्र यामध्ये पिठामध्ये ज्या होतात त्या गुटळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या, गुटळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. त्यानंतर गॅस चालू केलेला आहे आणि मी कढई ठेवलेली आहे. कढई किंवा पातेलं ठेवत असताना थोडंसं जाड बुडाचं ठेवा, जेणेकरून मग चिटकत नाही खाली तळाला. आणि त्यानंतर एक 2-2.5 पळी मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं आपल्याला कडून द्यायचं आहे आणि साधी सिंपलच रेसिपी आहे, पटणं पण होऊन जाते बघा. आणि तेल कडल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची नाही, फक्त जिरं आणि तीळ आपल्याला भरपूर असे तीळ पण यामध्ये घालायचे आहेत. आणि आपण जी आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट बनवलेली होती ती टाकायची आणि ती पेस्ट आहे ती खमंग भाजून घ्यायची, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा आहे मिरचीचा वगैरे तो सगळा गेला पाहिजे. हे पहा इथं मी तीळ पण घातलेले आहेत. आता तुमच्या वडीचं प्रमाण केवढं आहे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही इथं तीळ ॲड करायचे आहेत. आणि मी पिठात पण हळद घातलेली, तरीसुद्धा मी थोडीशी हळद फोडणीमध्ये घातलेली आहे. आणखीन थोडंसं मी लाल तिखट इथं ॲड केलेलं आहे, जेणेकरून आपली जी वडी आहे त्याला कलर खूप चांगला येतो. आणि जी चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती मी आता चांगली तेलात भाजून घेणार आहे. कोथिंबीर आपण घातलेली त्याच्या निम्मी होऊसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ती कोथिंबीर केवढी होती आणि केवढी झाली, कारण तेलात आपण ती चांगली व्यवस्थित परतून घेतलेली आहे. आता त्यानंतर कोथिंबीर भाजून झालेली आपली. आता आपण जे मिश्रण बनवलेलं होतं पिठाचं ते आता त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित असं हलवून ओतून घ्यायचं. तुम्हाला जर एकदम अशी क्रिस्पी वडी पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ थोडंसं, एक आपला पोहे खायचा चमचा असतो त्या पोहे खायच्या चमच्याने एक तांदळाचं पीठ जरी ॲड केला बेसन पिठामध्ये तरीसुद्धा वडी आपली अशी कुरकुरीत खूप छान होते. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस एकदम बारीक करून घ्यायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, कारण हलवणं महत्त्वाचं आहे, खाली ते लागू शकतं. एक 10 मिनिटात आपली वडी तयार होते. आता मी मंद गॅस केलेला, आता पूर्ण असा मोठा गॅस ठेवलेला आहे आणि एकसारखा आपल्याला हलवून घ्यायचा आहे. लगेचच आपला गोळा तो एकजीव होतो बघा. आणि पूर्ण असं घट्ट गोळा आपला व्हायला पाहिजे, म्हणजे सगळा गोळा एका ठिकाणी आला पाहिजे.
तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि खाली लागणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. आता इथं कढई जी आहे माझी ती थोडी म्हणजे त्याचा बुडा आहे तो पातळ आहे. तुम्ही जाड बुडाचीच कढई घ्या किंवा नॉनस्टिकची जरी घेतला तरीसुद्धा चालतं. आता बघू शकता तुम्ही गोळा आपला एकजीव म्हणजे एका ठिकाणी सगळं पीठ आपलं होत आहे. असं पूर्ण गोळा तयार होतो आणि मग आपली वडी तयार झाली असं समजायचं आपण. त्या पिठावर तुम्ही असा हात लावून बघितला तर आपल्या हाताला अजिबात ते पीठ चिटकत नाही. मग त्या स्टेजला समजायचं की आपली वडी तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, आपल्या हाताला अजिबात ते पीठ चिटकत नाही. आता वडी आपली तयार झालेली आहे. एका ताटाला आपण काय करायचं आहे, तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे जेणेकरून वडी पटकन निघली जाते. व्यवस्थित तेल असं लावून घ्यायचं आणि आपला जो गोळा तयार झालेला आहे तो त्यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि गरम असतानाच वडी आपली थापून घ्यायची. आता तुम्ही चमच्याच्या सहाय्याने थापा किंवा थोडंसं हातानं जरी दाबून घेतला तरी चालतं. आता मी थोडंसं इथं चमच्याच्या सहाय्याने थापलं, पण हाताचा थोडा कसना वापर हा करावा लागतो, त्याशिवाय वडी आपली व्यवस्थित थापली जात नाही. बघू शकता तुम्ही हाताने केवढ्यात वडी थापून होते, पण चमच्याने खूप जास्त वेळ लागतो. आणि अर्ध ताट माझी वडी थापून झालेली आहे. आता गार होण्यासाठी आपण असंच ठेवायचं आहे आणि गार झाल्यानंतर मग वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता वडी गार झालेली आहे, मी कट करून घेते. मी आता उलातण्यानेच कट करत आहे, तुम्ही चाकू वगैरे काही वापरला तरीसुद्धा चालतं आणि तुमच्या म्हणजे आवडीनुसार तुम्ही त्याचा आकार काढू शकता किंवा साईजसुद्धा तुमच्या आवडीनुसार लहान मोठी काढू शकता. मी मध्यम आकाराच्याच वड्या ठेवलेल्या आहेत आणि खूप म्हणजे मस्तच वडी आपली झालेली बघा, खूप एक नंबर वड्या झालेल्या. श्री अभ्यास करत बसलेला आणि त्याला वड्यांचा वास आला. वड्यांचा वास आलेला तो आत पळत आलेला, मम्मी काय करतेस म्हणून, कारण बाहेर वास खूप छान येत आहे. कारण त्यावेळी मी वड्या तळत होते. ही रेसिपी मी संध्याकाळी जवळजवळ 10 वाजलेले त्यावेळी करत होते. जेवायला आम्हाला त्या दिवशी 11 वाजले. श्रेय आणि मी दोघेच होतो, हे कामाला गेलेले होते, पण जेवायला 11 वाजले. कारण सगळं रेसिपी शूट करून सगळं पसारा वगैरे काढायला मला वेळच झाला, त्यामुळे जेवायला पण वेळ झाला. आम्ही जेवून उठूसपर्यंत हे कामावरून आलेले होते आणि ते मला म्हणायला आलेले एवढा उशीर काय करत होता म्हणून. खरं असं काहीतरी मी करत असते घरामध्ये, ज्यावेळी घरात असते त्यावेळी काहीतरी ही रेसिपी कर, ती रेसिपी कर किंवा काहीतरी कुठला तरी पसारा काढ, असं काही नाही काहीतरी करत असलं. मग काय तर आपण घरातलं काढलं तर मग आपल्याला सगळ्या गोष्टीला वेळ हा होतोच.
मी जो नवीन ट्रायपॉड आणलेला आहे त्याने शूट केलेला आहे ही रेसिपी आणि आत्ता मी मोबाईल ट्रायपॉडवरून खाली काढलेला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. किती छान अशी खुसखुशीत एकदम कुरकुरीत आपली कोथिंबीर वडी झालेली आहे. मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, वडी एकच नंबर लागते आणि तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नुसती जरी खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागते. स्त्रीला तर खूप आवडली. आणि आता पावसाळा असल्यामुळे कोथिंबीर पण खूप स्वस्त आहे. 10ला 2 पेंड्या, 3 पेंड्या अशी कोथिंबीर आहे. जोपर्यंत स्वस्त आहे तोपर्यंत आणून असं काहीतरी कोथिंबीरीच्या रेसिपी ट्राय करून खायच्या. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.